गेली,
उडून गेली,
उडून गेली.
मी सकाळी तिला उठवायला जातो तेव्हा ती उठते आणि माझ्याकडे बघून गोड हसते ती. आणि मला माझ्याकडे बघून गोड हसली की मला दिवस खूप चांगला जातो. तिचा हसू पाहून मला दिवस खूप चांगला जातो. आणि आता ही जर गेली तर मी कुणाला उठवू आता? माझी चिमणी, माझी चिमणी म्हणून मी कुणाला खेळू? माझ्या अंगा खांद्यावर खेळली ती लहानपणापासून, माझ्या बोटाला धरून चालली ती. चालताना ती पडली तरी पप्पा तुम्ही पडलात का म्हणून हसली मला. तिच्यासाठी मला नाटक करावं लागलंय, ती रडू नये म्हणून मी सुद्धा पडल्याचं मला नाटक करावं लागलं होतं. आता ती रडू नये म्हणून. प्रत्येक बाप मुलगी लग्नाला आली अंगठे झिजतात म्हणतात, त्याचे चपला झिजून जात होत्या. कशासाठी? मुलीला माझ्या चांगलं घर भेटावं, सुखात राहावी माझी मुलगी, एकदम सुखात राहावी. प्रत्येक बापाला वाटतं, माईला वाटतं. माय फक्त घरात तिच्याकडे बघ की माझी बाई सुखात राहण्यासाठी याच्याकडे देऊ का त्याच्याकडे देऊ का त्याला देऊ, त्याला दिली तर तो मुलगा चांगला आहे का, माझी बाई ह्या घरामध्ये राहील का चांगली, त्याला व्यसन तर नसेल. माझ्या बाईला कसलंच माहित नाही, व्यसन माहित नाही, काहीच नाही, आपल्या घरात कोणी नाही. तो दारू प्यायला लागला तर, दारू पिऊन येऊन मारू लागला तर माझ्या बाईला तो. असे चित्र विचित्र बापाच्या मनामध्ये विचार यायला लागतात. मुलीचं लग्न करायचं म्हटलं, माझी मुलगी खूप मोठ्या घरी द्यायची मला. पहिल्यापासून तो पैसा पुंजी ना पुंजी जमवून ठेवतो, माझ्या बाईच्या लग्नालाही लागणार आहे. आणि बाईच्या लग्न मला लई थाटात करायचे. बाई कसे कपडे घ्यायचे ती म्हणली ते कर, तिनं आज काय जेवायला म्हणते ना ती कर तिला जेवायला. म्हणून बाप चिंतित असतो, रात्रंदिवस त्याच विचारात असतो. आईलाही वाटतो माझ्या बाईला इथं कधी सकाळी उठून झाडू हातात घेतला नाही माझ्या बाईला, पण तिला झाड म्हणावं लागणार, आता तिथं उठून लागणार आहेत म्हणून सांगते. तिला इथं करा मुलीनं केलेलं आवडत नाही का, पण तिला इथं शिकण्यासाठी म्हणून करायला लावती ती आई असते. बाई तू झाडून काढ म्हणजे तिथं झाडता येईल तुला, बाई थोडा स्वयंपाक करून बघतो म्हणजे तुला तिथं स्वयंपाक करावा लागेल.
झाडू घेतलेला आवडत नव्हता, खरंच मला पण आवडत नव्हता मुलींनी झाडू हातात घेतलेला. पण आपल्याला त्याच्यासाठी घ्यावं लावावं लागते की ती नाही, इथं झाडलं तर तिथं झाडेल. सवय लागण्यासाठी तिला करावं लागतंय. सकाळी लवकर उठ बाई, तुला लवकर उठायची सवय लावावं लागल. उठायची सवय नाही माझ्या बाईला सकाळी, पण उठावं लागेल बाई त्याच्यासाठी. मारती सुद्धा तिला, अगं तुला दुसऱ्याच्या घरी जायचंय, लोकांच्या घरी जायचंय म्हणून मी चापट सुद्धा मारली एखादी ग तिला. असं झोपून जमणार नाही तिथं, तुला मायबापाचं नाव कमवायचंय, तुला मायबापाचं नाव मोठं करायचंय, चांगल्या घरचीच म्हणून तिथं तुझं नाव निघालं पाहिजे, आमचं नाव निघालं पाहिजे तुमचं. ही चांगली आई शिकवती बरं का सगळ्या मुलीला. ब्रह्मदेव त्या चिंतित होते, माझ्या मुलीला खूप चांगलं घर भेटलंय, मी एवढा विचार करून ह्या मुली बनवल्या. तो सावित्री मातेला तेच विचार पडतो, मी एवढे विचार करून बनवले. पण त्या आनंद व्हायचे, बापाच्या पायाला चैन नसते.